गुड मॉर्निंग, कसे आहात मित्रांनो? याचे ले नाटकं चालू आहेत. काय करतात पप्पा? हा ना एवढा शहाणा आहे ना, स्वतःला जे असं शहाणा समजतो इकडे रे. बरं एक नाही, रमा मस्त चाय बनवते गरमागरम. रमा मला चायले प्यायची सवय झाली आणि मोनली स्पेशली बिस्किट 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 आले माझ्यासाठी.
काय नाही, बिस्किट बिस्किट काय नाही. पैसे काय बापान ठेवलेत का माझ्या?
अरे चाय के बिना बिस्किट कसं पिणार मला सांगा बरं मित्रांनो. हिचं वेगळंच आहे का ते. एक पण चाय मस्त बनवला. बघा तुम्हाला या एकदा मला मी चाय दाखवतो आता.
हे मला म्हणतात चाय मस्त बनवलाय, म्हणजे मी नाही बनवलाय, मी फक्त द्यायला लागले चाय, यांनीच बनवलाय म्हणून मस्त बनलाय असं वाटतंय.
येस येस, चाय मी तर बनवलाय
पण मला तर वाटतंय सगळं ग्रहण झाला असं, कारण की यांना ना लय एवढीशी साखर टाकते तर मला गोड चहा आवडतोय म्हणून मला गोडच चहा प्यायचा. मी साखर परत टाकणार आहे,
बरं बरं बरं. चायचा रंग
कारण की त्याचा वास पण गोड यायलाय.
वाव, सुपर जबरदस्त. हमेशा ना माझी खिचत राहते, तिला काय समजत नाही, काय भेटते काय माहित. मी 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 चाय बनवला आहे, ठीक आहे, तर मग तिनं बोलायला पाहिजे की तुम्ही चाय बनवला, खूप चांगला चाय बनवला असेल, ठीक आहे, जेणेकरून दुसऱ्या वेळेस मी चाय बनवेल. पण हिनं माझा डिस्पोर्ट केला. आता नेक्स्ट टाइम चाय मी कधी बनवणार नाही, समजलं? नेक्स्ट टाइम मी चाय कधी बनवणार नाही, बरोबर?
बघ बघ, मी उठलेच नाही, चहाच नाही बनवलं तर तुम्हाला प्यायचं असतं जास्त तुम्हाला.
ओके. आणि तू ते पण बरोबर आहे यार, कारण की चायची सवय मलाच आहे. <laughs> तिथं त्याच्यामध्ये काय नाही, चायची मलाच माहित. चला मित्रांनो, आणि आज आम्ही गावी जाणार आहोत. मला खूप चांगले ब्लॉग बघायला भेटणार आहेत.
उद्या आम्ही ट्रेन मध्ये दिवसभर तपोवन मध्ये राहणार होतो आणि उद्या बघूया, लाईव्ह पण घेऊ शकतो आम्ही
हा येस. नाही, रात्रीचं आम्ही आता रात्रीचं मुक्कामाला कुठे जाणार आहोत? विटी स्टेशनला रात्रभर तिथं मुक्काम करून मग तुम्हाला लाईव्ह घेणारच आहोत आम्ही, है ना?
व्हीटी स्टेशनला.
तर लाईव्ह जरूर बघा. भेटूया गावच्या ब्लॉगमध्ये विटी स्टेशनला.
व्हीटी स्टेशन मध्ये. <laughs> Bye bye.
खूप चाय चाय चांगलीच बनवली आहे.
मी खरंच म्हातारे झाले काय हो? दिसत नाही मला.
मग याचं काय क्वेश्चन, मी खरंच म्हातारी. आता मला सांगा, 45 वय झालंय तुझं कोणाचं?
कोणाचं?
आणि मग ती मी म्हातारी मग माझं आता रनिंग 35 चालू रनिंग.
माझं 45 झाले आणि तुमचं किती? लय शहाणे तर म्हणजे.
म्हणजे तुझ्यापेक्षा माझ्यापेक्षा तू मोठी आहेस.
अहो खरंच बिस्किट तुटा नाही ना मला.
बळच मळच कॉलेजमध्ये पाठीमागं लागले आणि हिनं माझं वाढ तेच म्हणतो, तुझे दात बित सगळे गेले कामात तिथं आहे ना.
40हून जास्त आहे तुमचे.
40 आहे ना मम्मीचं बेटा?
तुमचं बोलायला ते.
तुमचे.
आहे ना एक बरं बरं, म्हाताऱ्या माणसाला कसं तुटणार मला सांगा बरं.
हो, पण तुम्ही एज का सांगायले? गाईडलाईनच्या बाहेर आहे सांगणं.
काय बात करताय?
हो, काही म्हणते.
बघा यार, याचं काय म्हणणे, काय सांगा काय?
हा. काय मी झोपायलो.
<laughs> बरं जाऊ या बिस्किट खायला, मला पण चहा घ्यायची आहे.
या बिस्किट खायला.